नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण साडीला सिंपल गोंडे करणार आहोत. खूपच छान आणि सोपे, जे आपण घरच्या घरी आपल्या साड्यांना सहज करू शकतो. त्यासाठी गोंड्याचा दोरा व हे गोंडा गुंडाळण्यासाठी गोल्डन कलरचा दोरा घ्यायचा. त्यानंतर जे साडीचा पदर आहे त्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून आपले गोंडे एकसारखे एका मापामध्ये दिसतात, पुढे मागे होत नाहीत आणि अंतरही सेम राहते. त्यासाठी 2.5 इंचाचं माप घेतलं की जास्त चांगले. व त्यानंतर मी जे रायटिंग पॅडला हा दोरा गुंडाळलेला आहे तो अशा प्रकारे कट करून त्याच्या तोंडाला हे फेविकॉल लावून त्याची तोंडे चिटकवून घ्यायची. व त्यानंतर आपण जे साखळी टाकायला सुई घेतो आरीवर्कसाठी, त्या सुईने साडीच्या पदराला अशा पद्धतीने बोळ पाडून त्याच्यामध्ये जे आपण दोरेला तोंडाला फेविकॉल लावलेला आहे तो दोरा या बोळामध्ये घालून आपण गोंडा तयार करणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान असे हे गोंडे घरच्या घरी तयार होतात. हे पहा, फेविकॉल लावल्यामुळे सगळी तोंडे एकमेकांना चिटकून राहतात. व अशा पद्धतीने त्या बोळामधून हा दोरा घेऊन आपण गोल्डन कलरच्या दोऱ्याने याला गुंडाळून घ्यायचे. साध्या सुईमध्ये हा दोरा ओवून घ्यायचा व त्यानंतर त्याला गोल राऊंडनी गाठी मारून घ्यायच्या व अशा पद्धतीने गोंडा तयार करायचा. गोंड्याचा दोरा जास्तीत जास्त करण्यासाठी रायटिंग पॅडला गुंडाळून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जास्त वेळ गोंडा दोरा गुंडाळण्यासाठी लागत नाही व जास्तीत जास्त गोंडे तयार होतात व आपला वेळही वाचतो. घरच्या घरी आपण असे गोंडे साडीला लावू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याही साड्यांना गोंडे लावू शकता. खूपच सोपी पद्धत व सहज जमणारे हे गोंडे आहेत. तुम्ही घरीही प्रयत्न करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी बरेच गोंडे तयार केलेले आहेत व डिझाईनमध्ये सुद्धा साडीचे गोंडे तयार करून साडीला लावलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी हा गोंडा तयार केलेला आहे.
हे पहा, खूपच छान असा हा गोंडा तयार झालेला आहे. सुईने आपण पदराला अशा पद्धतीने बोळ करून त्याच्यामध्ये हा जे फेविकॉलने चिटकवलेलं तोंड आहे ते त्याच्यामध्ये घालून आपण अशा पद्धतीने गोंडे तयार करू शकतो. खूपच सोपी पद्धत व खूप छान असे हे गोंडे तयार होतात. अशा पद्धतीने बरेच गोंड्यांचे डिझाईन मी तयार करून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता व घरच्या घरी आपण साडीला गोंडे लावू शकतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा तुम्हाला एक गोंडा तयार करून दाखवत आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी साडीला गोंडे सोप्या पद्धतीने लावू शकतो. गोंड्याचा सिल्क थ्रेड असतो, हे दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो व त्याला गोंडाला गुंडाळण्यासाठी एक गोल्डन कलरचाही दोरा मिळतो व एक सिल्वर कलरचाही मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला गाठी सहज मारता येतात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.